नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत खानदेशी पद्धतीची मसालेदार खिचडी. मसालेदार खिचडी बनवण्यासाठी आपण घेतला आहे एक मध्यम आकाराचा कांदा, जो की आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण घेतला आहे एक छोटा टमाटर. त्यानंतर आपण घेतला आहे कढीपत्ता, लसूण सात ते आठ पाकळ्या साधारण. त्यानंतर आपण घेतले आहे शेंगदाणे, आहे गरम मसाला, हळ मोहरी. खानदेशी पद्धतीची खिचडी तयार करण्यासाठी आपण इथं मध्यम आचेवर गॅसवर कुकर ठेवला आहे. पद्धतीने आपण तीन ते चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण मोहरी टाकणार आहोत. त्यानंतर जिरं, त्यानंतर लसूण जो आहे तो आपण बारीक करून घेतलेला आहे खलबत्त्याच्या सहाय्याने. तुम्हाला जर लसूण बारीक केलेला आवडत नसेल तर तुम्ही बारीक चिरूनही टाकू शकता. यानंतर आपण टाकत आहोत कढीपत्ता. तुम्ही बघू शकता फोडणी किती सुंदर पद्धतीने बसलेली आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. कांदा आपण थोडासा लालसर होईपर्यंत करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत बारीक केलेला टोमॅटो. त्यानंतर थोडेसे हिंग पावडर. यामध्ये आपण टाकणार आहोत एक छोटा टेबलस्पून हळद पावडर. त्यानंतर शेंगदाणे, तुम्हाला जसे हवे असणार त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण टाकणार आहोत दोन टेबलस्पून लाल काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि एक टेबलस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ. या पद्धतीने आपण सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घेणार आहोत.
बघू शकता किती सुंदर असा लाल कलर आला आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत तांदूळ आणि डाळ, जी की आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण बघू शकता किती सुंदर असा लाल कलर आला आहे आणि वासही सुं-, सुंदर सुटला आहे सुगंध. दोन ग्लास आपण पाणी टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. साधा तर साधारण ह्या पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. आपण टाकणार आहोत कोथिंबीर. तुम्ही बघू शकता साधारण या पद्धतीने आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. यानंतर आपण कुकर लावणार आहोत आणि साधारण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला कुकरच्या.